नमस्कार. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत उभारण्यात येणाऱ्या डुडुळगाव येथील एक हजार एकशे नव्वद तसेच किवळे येथील गृहप्रकल्पातील सातशे पंचावन्न सदनिकांसाठी संगणकीय सोडत सोडतीची तारीख सध्या महानगरपालिकेने जाहीर केलेली आहे आणि ही आनंदाची बातमी आहे. खूप म्हणजे खूप दिवसापासून किंवा खूप महिन्यांपासून किंवा काही वर्षांपासून लोक या सोडतीची वाट पाहत आहे की ही लॉटरी कधी जाहीर होणार आहे. तर त्याची तारीख जी आहे ती जाहीर करण्यात आलेली आहे आणि ती तारीख आहे येत्या सोमवारी म्हणजे पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीसला पिंपरी चिंचवड महानगरपालिका डुडुळगाव आणि किवळे येथील प्रकल्पांतील सदनिकांसाठी ड्रॉ काढणार आहे. तसंच हा ड्रॉ जो आहे तो नवी सांगवी येथील नटसम्राट निळू फुले रंगमंदिर येथे कार्यक्रम सकाळी दहाला होणार आहे, अशी माहिती अतिरिक्त आयुक्त तृप्ती सांडभोर यांनी दिलेली आहे. कार्यक्रमास लोकप्रतिनिधी तसेच आयुक्त तथा प्रशासक श्रावण हर्डीकर, अतिरिक्त आयुक्त विजयकुमार खोराटे, तृप्ती सांडभोर आदी उपस्थिती राहणार आहेत. केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या सहकार्याने महानगरपालिकेच्या वतीने आर्थिक दुर्बल घटकांसाठी पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत डुडुळगाव येथील एक हजार एकशे नव्वद सदनिकांचा गृहप्रकल्प अंतिम टप्प्यात आला आहे. त्यासाठी गेल्या वर्षी शहरातील नागरिकांकडून अर्जासह दहा हजार रुपये भरून घेण्यात आले होते. रावेत येथील पंतप्रधान आवास योजनेतील प्रकल्प रद्द झाल्याने तेथील लाभार्थ्यांना किवळे येथील आर्थिक दुर्बल घटकांसाठी असलेल्या खाजगी गृहप्रकल्पात सदनिका देण्यात येत आहेत. त्यासाठी सातशे पंचावन्न जणांनी अर्ज केलेले आहेत. डुडुळगाव व किवळे येथील गृहप्रकल्पातील सदनिकांची सोडत ऑनलाईन पद्धतीने काढण्यात येणार आहे. तर ही खूप आनंदाची गोष्ट आहे. जे खूप वर्षापासून लॉटरीची प्रतीक्षा करत होते, तर अखेर ही प्रतीक्षा संपलेली आहे आणि सोडतीची जाहीर सोडतीची तारीख जाहीर झालेली आहे. तर हीच महत्त्वपूर्ण माहिती होती. धन्यवाद.